साजेस असा श्लोक माईमभट्टाने त्या ठिकाणी उच्चारण केला. अपरीक्षण कर्तव्यम कर्तव्यम सुपरीक्षितम, अपरीक्षण कर्तव्यम कर्तव्यम सुपरीक्षितम म्हणजे हा ज्याची परीक्षाच घेतली नाही त्याचा निर्णय आपण देऊ नये म्हणजे. हा, आणि म्हणजे कर्तव्यम सुपरीक्षितम म्हणजे त्याच्या संग कर्तव्य करावं, विचारावं, बोलावं आणि मग त्याचा प्रतिसाद द्यावा, असा या श्लोकाचा अर्थ आहे. पश्चात भवती संतापो ब्राह्मणो अनुकूलो यथा, पश्चात भवती संतापो. आता ही गोष्ट निघून गेली म्हणले आपण दोन्ही केलेलं नाही, त्यांच्या संग संवाद बी केला नाही, त्यांची परीक्षा घेतली नाही, ते काय सांगत होते तेही पाहिले नाही. आता संतापाशिवाय आपल्या ठिकाणी याच्या आपल्याजवळ काही उरलं नाही, म्हणजे ती आपली चूक झाली असं म्हणून तो ती अपरितोष भावायला लागले, म्हणजे कमीपणा भावायला लागले त्या ठिकाणी. माहिती आपली चूक झाली, देवाच्या लीळा विचारल्या असत्या, देवाची माहिती झाली असती. ते लीळा चरित्र त्यांनी हे सगळं म्हणजे असं विचारू विचारू लीळेची शोधणी केलेली आहे आणि लीळा चरित्र ग्रंथ तयार झालेला आहे. ज्या गावामध्ये ज्या भक्ताला चक्रधर स्वामी भेटले, जिथं ज्या झाडाखाली बसले त्या ठिकाणी माईमभट्टाने जाऊन तेथील जनलोकाला संवाद साधून विचारून त्या लीळेची शोधणी तयार केली, खरडे तयार केले, कच्ची प्रत तयार केली. आणि मग वृद्धपुराला भट्टोबासापाशी आले, ते खरडे भट्टोबासापाशी ठेविले आणि भट्टोबासाला ते दाखवले. आणि मग भट्टोबासाने सांगितलं की हे चक्रधर स्वामीच्या मुखाचा शब्द आहे, ते राहू द्या, हे चक्रधर स्वामीच्या मुखाचा शब्द नाही असं देव बोलले नाही, मग ते काढून टाकायचे. म्हणजे भट्टोबासाला देवाने वर दिलेला होता, तुझे मुखे आशास्त्रीय न निघेती, तुझ्या मुखातून दुसरं काही निघणार नाही, शास्त्रच निघल, अशा प्रकारचं वरदान त्या ठिकाणी भट्टोबासाला दिलेलं होतं. म्हणून अशा प्रकारचा संवाद त्या ठिकाणी या म्हणजे या चरित्रामध्ये, या स्मृतीमध्ये आलेला आहे. ही स्मृती अशा प्रकारची तयार झालेली आहे, म्हणून याला स्मृतिस्थळ असं म्हटलेलं आहे. तर हे स्मृती या ठिकाणी आपण दोन स्मृती सांगितलेल्या आहेत आणि दोन स्मृती हे भट्टोबासाच्या सन्निधानी या ठिकाणी घडलेल्या आहेत. पुष्कळशा स्मृती आहेत. स्मृती म्हणजे हा त्याची आठवण करायची आणि पूर्वीचे लोक कसं राहिले, कसा त्यांनी धर्म सांभाळला, धर्मावर कसे आरूढ झाले आणि धर्माचं संरक्षण कसं केलं, हे या संपूर्ण ग्रंथामध्ये आलेलं आहे. परमेश्वर भक्ती कशी आचरली त्यांनी आणि त्यांचं पाहून आपण परमेश्वराची भक्ती कशी आचरायला पाहिजे हे स्मृतिस्थळामध्ये सांगितलेलं आहे.